मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना शासनाने एकदम चांगली आपल्या माता भगिनीसाठी महाराष्ट्र सरकारने काढलेली आहे आणि त्याला प्रतिसाद आपल्या तालुक्यामध्ये चांगलं मिळतं आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि त्यांचे मा महिला बाल कर कल्याणचे सगळे अधिकारी आणि आपल्या आमदार कार्यालयाची सगळी टीम सगळे तालुक्यामध्ये मेहनत करून पंच्याऐंशी टक्के फॉर्म भरले गेलेले आहे. पंच्याऐंशी टक्का महिलांना ऑनलाईन फॉर्म भरून भरून आणखी काम सुरू आहे. या दोन दिवसात आपल्या तालुक्यामध्ये दो शंभर टक्के आपल्या मा माता भगिनींना याचा लाभ मिळेल असं आम्ही प्रयत्न करतो आहोत. या दोन दिवसामध्ये शंभर टक्के होईल असं आम्हाला खात्री आहे. आज आम्ही पंच्याऐंशी टक्क्यावर आलेलो आहे. तर ही एकदम चांगली योजना शासनाची आहे. आपल्या माता भगिनींना दर महिन्या पंधराशे रुपये मिळणार आहे. तर माता भगिनी हे एकवीस वयोगट तर पासष्ट वयोगटचे माता भगिनी याच्यामध्ये या योजनेमध्ये लाभ घेऊ शकतात. तर मी सगळ्यांना विनंती करेल की जास्तीत जास्त आपण आपल्या तालुक्यामध्ये आपल्या माता भगिनींना हा लाभ द्यावा असे मी विनंती करतो.